करावागज. सहाला वाघजाई माता प्रसन्न भोवारी भोर, सातला नौकडेला प्रसन्न अमोल जगदाळे गराडे आणि आठला ज्योतिबा प्रसन्न Sahil Hemant Gawade Shiva master fans club four. सुटला बावीस आणि बावीस मध्ये लढत चालवली. सुंदर अशा पाच गाड्या, पाच गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळते. आडेल्याकडेला शिवरेकर, पडेल्याकडेला लोणंदकर, तिकडं आसनीकर, त्याच्या पड्याला तिकडं करावागजकर पळता. सुंदर अशी लढत, लढत काटाकीर झाली. सुंदर अशी लढत, डोळ्याचं पारणं फिटणारी. गट क्रमांक बावीसचा निकाल, निकाल आणि निकाल. बावीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलगाडी कुंजाई माता प्रसन्न तनया नितीन शिवकर आसने या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. साईनाथ बांगर केसनंद, संजू ड्रायव्हर निरा यांचा या ठिकाणी चित्रे आपाला आणि.